अगं बाई गं, सगळं रेडी झालं बरं, पण सुप्रियाने गॉगल सांगितलं होता, तो विसरला गं बाई. घेते, नाही तर ओरडेलच माझ्यावरती, खूप ओरडेल बरं. टाकते पर्समध्ये आता गॉगल. टोपी काही सापडली नाही आहे, पण गॉगल टाकते.
जाने तू जानू मैं, मेरी जान तू ही थी तू ही है। ये सांसें क्या सांसें, इनका आना जाना यूं ही है।
जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह शाम। जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह शाम।
फैशन कितनी भी बदल जाए मेरे दोस्त, Style तो हमारी एवरग्रीन है, है ना?
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on. Give it to me. Give it to me. Gorgeous with attitude, in every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your duty.
आणखीन एकदा.
हा, घे घे ग, घे एकदाची. देती का नाही देती?
हा हा हा, भांडू नका ग, भांडू नका ग. मस्त. फोटो पण निघतायत तुमचे. तुम्ही सगळ्या जणी घेताय, आता मीच खाणार.
हा घे.
माझी बाकी ते राहिली आता. उंच उंच आहे.
मी येते का नाही?
वा, महिला दिन. काय महिला आहे. वर केल्यामुळे पॉपकॉर्न दिसत नाही, खाली दिसले पाहिजे पॉपकॉर्न.
दोन दोन चालू आहे पॉपकॉर्न आणि
हा.
असा हात ठेवा का?
ठेवा आणि बघा, मी फोटो काढते. हा, बरोबर चॉकलेटचा हात आलाय चांगला. आणि आता स्पेशल फोटो काढते. हा. हा हा आ आ आ.
मला दे, मला दे. किती जणींनी चॉकलेट आणि हे खाल्लेलं आहे? मला बघू द्या, मला ठेवा काहीतरी. आहाहा. मंजू कुठे गेली?
चला आता घरी.
मंजू.
झालं ना चॉकलेट, पॉपकॉर्न, सिनेमा.
फुलं राहिले, फुलं राहिले, फुलं राहिले.
चला घरी पोळ्या करायला.
हा चला, हा चला, घरी नाही जायचं, पोळ्या नाही करायच्या, आता जायचंय भोजमध्ये जेवायला, भोजमध्ये. हा चला, शुगरवाल्यांनी नुसतं टकमक पाहायचं.
भूक लागली, भूक लागली.
हा. हम्म. 7 वाजत
वाजत
हा काय ग दिसती एवढीची बास्केट एवढी मोठी. वा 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 वा. चला, हॅपी वुमेन्स डे. हा
तू ये ना.
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे आता. सेल्फी तुलाच जमत. काय करताय? लाईक लाईक करताय का? कुणी अशी ऍक्शन घ्या, कुणी हे करा दोन्ही हाताने. हिची एक मुग्धा कुठे गेली? तिची ऍक्शन भारी असते, दिसेना मुग्धा. हा
आज महिला दिन आहे तर सगळ्यांनी छाव्या चांगतात.
थांब.
हाय.
घेतो.
तुम्ही आल्या का?
कोणाला
फोन लावला तर उचलायला तयार नाही. हा, सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा.
तुमची मस्ती सगळी. हा तेच ना, आपला पिक्चर जाईल. काहीतरी गॉसिप करा, काही करा.
टाका ग्रुपवर टाका फोटो. आम्ही काही काढले नाही बरं का.
अर्धी चाली, अर्धी चाली.
नाही येऊ ते कोणी कोणी कुठले कसे आले पाहिजे ग्रुपमध्ये. चला.
तिथेच जिंकला तो संभाजी, तिथेच जिंकला. तेव्हा तो औरंगजेब म्हटला की मला तशी अवलाद पाहिजे.
कुठे निघाले?
देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए ना कोई कहानी. देखो देखो है शाम बड़ी दीवानी.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. जाती हूँ मैं,
जल्दी है क्या,
धड़के जिया,
वो क्यों भला?
जाती हूँ मैं,
जल्दी है क्या,
धड़के जिया,
वो क्यों भला?
खुद से ही डरने लगी हूँ मैं, प्यार करने लगी हूँ.
खुद से जो इतना डरोगी तुम प्यार कैसे करोगी?
जाती हूँ मैं,
जल्दी है क्या,
धड़के जिया,
वो क्यों भला?
यार बिना चैन कहाँ रे, प्यार बिना चैन कहाँ रे. सोना नहीं चांदी नहीं यार तो मिला, अरे प्यार कर ले.
यार बिना चैन कहाँ रे, प्यार बिना चैन कहाँ रे.
पोट पूजा करायची वेळ आलेली आहे, म्हणून आम्ही सगळेजण
भोजमध्ये
भोज या हॉटेलमध्ये जात आहोत.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नारी सदृश योगो न नारी सदृशम यशः, न नारी सदृशम मित्रम न भूतो न भविष्यती. थोडक्यात काय या संस्कृत सुभाषिताचा अर्थ? स्त्री असण्यासारखं नशीब नाही, स्त्रीत्वासारखं कोणतंही यश नाही, स्त्रीसारखी मैत्री किंवा मैत्र नाही, पूर्वीही सध्याही आणि भविष्यातही.
म्हणून happy Women's Day to each and every my friend, family womens and whole world's women.
असा bus ग. रे हस ना. व्हिडिओ व्हिडिओ आहे.
महिला दिन, महिला दिन. International Women's Day is a holiday celebrated annually as a focal point in the women's rights movement. International Women's Day gives focus to issues such as gender equality, reproductive rights, and violence against women. International Women's Day originated from labor movements in Europe and North America during the early 20th century, with the modern holiday March 8th being declared by Vladimir Lenin.
हो, हा, आज 8 मार्च महिला दिन आणि आम्ही अतिशय उत्साहात साजरा केलेला आहे. आमच्या ह्या ग्रुपनी आम्ही पिक्चर पाहिला, खूप एन्जॉय केलं. तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये दिसूनच येईल. आता आम्ही ह्या महिला दिनानिमित्त आमच्या मैत्रिणींचाच, महिलांचा सत्कार करतोय गुलाबाचं फुल देऊन.
फुल दिसू द्या.
गुलाबाचं फुल.
थोडं तीन पदर.
स्त्री म्हणजे आत्मविश्वास.
स्त्री म्हणजे आदिशक्ती.
आवाज येतो का? जोरात म्हणा जरा. म्हटल्याशिवाय फुलांनी स्वागत होणार नाही.
म्हणा पटकन, काय म्हणायचं?
स्त्री म्हणजे विनम्रता म्हणा.
स्त्री म्हणजे दुर्गा.
स्त्री ही फक्त सौंदर्याची खाण नसते, तर तिच्याकडे असतो आत्मविश्वास आणि खंबीरपणा. अशी ही स्त्री.
चला चला चला.
हा.
स्त्री म्हणजे माझ्यासारखी भन्नाट मैत्रीण अशीच हवी, मुक्तपणे संचार करणारी, जिथं म्हणा तिथं येणारी आणि हे
व्हेरी नाईस.
अरे वा. मनानेच काहीतरी म्हणावं लागेल.
स्त्री म्हणजे जगन्माता, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. आणि विशेष म्हणजे जशी मी या ग्रुपमध्ये सामील झाली, माझी नणंद जयश्री हिरवेच्यामुळे मला अतिशय गोड आणि उत्तम मैत्रिणी मिळाल्यात. या सदैव आमची मैत्री अशीच राहो.
वा वा.
वा वा.
त्यांना द्या दोघींना.
तू ये ना द्यायला.
आधी त्यांना द्या.
हे घ्या घ्या घ्या.
आहे आहे, खूप आहे.
म्हणजे दुर्गा.
स्त्री म्हणजे दुर्गा शक्ती.
स्त्री म्हणजे आदिशक्ती. वेळ पडल्यास प्रेमाने पण आणि वेळ पडल्यास दुर्गेसारखा अवतार घेऊन पण ती
दुर्गा मातेचा अवतार.
लढू शकते.
मात लढू शकते, मात करू शकते.
Recording will be stop.
अन्यायाशी झगडू शकते अशी ही स्त्री.
झगडू शकते.
Stop झालं परत.
आलं बाई.
आता चालू झालं पण. चला बोला छान छान.
स्त्री ही अन्नपूर्णा आहे, लक्ष्मी आहे, शौर्यवान आहे आणि स्त्री ही एका शब्दात व्यक्त करण्यात येणारच नाहीये. आणि मला आज खूप गंमत झाली की एक मस्त ग्रुप मला मिळाला. हा ग्रुप माझ्याबरोबर सदैव राहो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आहे, आहे. तुम्ही आमच्या सोबत राहा.
स्त्री म्हणजे संसाराचा पाठीचा कणा.
बघा, स्त्रीत्वाला वयाचं बंधन नाही. स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत कालची माता असते. तशीच ती कुणाची तरी भगिनी असते, कुणाची मुलगी असते आणि कुणाची मैत्रीण असते, पण शिष्या देखील असते. तशी या आमच्या तरंगे मॅडम, आमची मैत्री खूप आधीपासूनची आहे आणि आता त्या माझं स्वागत करतायत, त्याच्याबद्दल मलाच त्यांच्याविषयी कृतज्ञता वाटते.
हा.
धन्यवाद.
झालं का? हा, बोला ना तुम्ही.
सावित्रीबाई फुलेमुळे आज मी उभी आहे. शिक्षणामुळे आज हे स्त्री दोन्ही कुळाचा उद्धार करते, म्हणून आजचा महिला दिन विशेष मला खूप विशेष वाटतो.
हिरवे राहिली ना, एकदम एकदम धरा ना.
हा चल का, ए चल, तू राहिली नाही.
तू पण राहिली. ए धर ना ज्योती, नाही तर कुणी धरा, लता धर व्हिडिओ. हा चालू.
आणि ही पण राहिली.
हा ही राहिली, चल बोल.
विश्वास, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्ही जे काम करणार ते नक्कीच होणार, कारण तुमचा स्वतःवर जो विश्वास आहे तोच तुम्हाला मार्ग दाखवणार, कार्य करण्यास प्रवृत्त करणार आणि शक्ती देणार. कारण स्वतःमध्येच एक आदिशक्ती वास करते, त्यामुळे स्वतःवर काय पाहिजे?
वा वा हिरवे मॅडम, छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
छान छान मॅडम.
राहिली, मला परत
चल मंजुलिका चल, तू तर आधीच हुशारच आहेस.
बरं का, तुम्हाला भेटायला यावं लागतं परत.
बघ चल मग.
मला फोन करा.
तू कीर्ती, तू शक्ती, तू अनादी, तू अनंत, तुझे गुण किती वर्णू देवा, बाई पण भारी देवा,
ये घरी.
हा
पण न्यूनगंड मनातला दूर व्हावा.
हा, वा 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 वा, मस्त.
अरे वा वा, छान छान.
छान छान मैत्रिणीमध्ये माझं म्हातारपण खूप सुखद जात आहे आणि म्हणून
हे पण
हा.
सगळ्यांचे खूप आभारी आहे. अशाच सगळ्या भेटत जा आणि मिळत जा आणि त्या निमित्ताने.
स्वतःला म्हणते पण सगळ्यात तरुण तीच आहे.
सगळ्यात तरुण आहेस तू, खरं तरुण आहेस.
तारुण्य घेऊन आलेली एव्हरग्रीन अशी ही
हा.
हे माझं एक संस्कृतचं पण आहे बरं का, मी व्हिडिओ
मैत्रीण. आणि फार प्रत्येक वेळेस ती नाही म्हणते, मी तिला हो म्हणत असते प्रत्येक वेळेस.
हा, पण ती पण जाणू नाही देत तसं.
यावेळेस फोन केला तिनं मला.
हा.
चला भारी. आता तिथं बंद करू.
माझं ते संस्कृतचं टाक बरं का.
हो, ऐका ना, महिला दिनाचा महिला शक्ती जिंदाबाद, स्त्री शक्ती
समारोप
जिंदाबाद. असं कर ना थोडं.
आणि वयाला कुठलंही बंधन नाही. आज आम्ही पूर्ण दिवस खूप छान एन्जॉय केलेला आहे सगळ्यांनी आणि आता शेवट गोड होतोय.
Age is just a number.
हा.
Age is just a number.
हा. आणि माझा नंबर डायल करा, आणखीन मैत्रिणींना जर यायचं असेल तर नक्कीच. तर फ्रेंड्स, कसा वाटला आम्हा मैत्रिणींनी एन्जॉय केलेला हा धमाल दिवस? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.